नागू रागानं थरथरत होता. त्याची कुऱ्हाड, त्याचा तो अवतार सारच भयाण दिसत होतं. त्याच्या डोळ्यात जाळ पेटला होता. आता एक भयंकर प्रसंग घडणार याची भीती वाटून सारजा पळाली आणि आंब्याच्या बुडख्या आड दडली. मग एकटी आवडी नागूपुढं थरथर कापत उभी राहिली. तिनं टाहो फोडण्याची खटपट केली, पण तिचा आवाज निघाला नाही. भीतीनं ती थिजली होती. जीभ कोरडी पडली होती. शब्द तोंडात होते. पांगुळलेली आवडी नागूपुढं दुबळी झाली होती. नागूनं आवडीचा हात धरून तिला भरकन पुढे ओढलं. त्या हिसक्यानं ती कोसळली आणि मग हळूच उठून बसली. नागू ओरडला, आवडे काय केलंस हे? काय म्हणून घराण्याच्या नावाला अशी काडी लावलीस? चुकलं माझं. मी तुम्हाला परत तोंड दाखवणार नाही. मला सोडा, मला मारू नका. माझं बाळ रडत असेल, त्याच्यासाठी तरी मला मारू नका. त्याची दया येऊ द्या. आवडी वेड्यासारखं बडबडू लागली. जबरीनं शब्द रेटू लागली. तिनं हात जोडले. तोच सारजा धडपडत पुढं येऊन म्हणाली, नागू, हिला सोडू नका, नाहीतर घात होईल. त्यो रामोशी माझं घरदार जाळून राख करेल, मला मारेल. आणि एवढं बोलून पुन्हा ती झाडाआड दडली. आवडीनं नागू पुढं लोटांगण घातलं. तशीच पडून ती म्हणाली, दादा मला मारू नको, मी पाया पडते. मला एक मूल आहे. मी मेल्यावर ते आई आई करून मरल. मला सोड. मला फसवून आणून मारताय. मी काय गुन्हा केलाय? तिनं मातीत तोंड खुपसून बाळा असा हंबरडा फोडला आणि मग ती धनाजीला उद्देशून बोलू लागली, मी हेका केला, तुमचं ऐकलं नाही आणि स्वतःच्या पायांनी मरणाची वाट चालत इथवर आले. आता माझ्या बाळाला जपा, मरू देऊ नका. तसा नागू खवळला. त्यानं आवडीचे केस धरून तिला पुढं ओढलं आणि कुऱ्हाड घेऊन तो उठला. आवडीनं डोळे झाकले आणि धनाजी अशी आरोळी ठोकली. त्याचवेळी नागूची कुऱ्हाड तिच्या मानेवर कोसळली. एकाच घावात आवडी शांत झाली, निश्चित झाली. तिनं कसलीच हालचाल केली नाही. रक्ताची चिळकांडी उडाली. काळी जमीन अधिकच काळी झाली. रात्र थरथरली.
भेसूरता अधिकच भेसूर झाली. आणि आणि ती आवडी, तात्या चौघुल्यांची देखणी आवडी, बंडखोर आवडी, लाडकी आवडी, तरुण आवडी क्षणात मातीला मिळाली. आवडी या कादंबरीतून घराण्याची प्रतिष्ठा जपण्यासाठी आंतरजातीय विवाहाला केलेला विरोध, खून, जाती जातीतील विषमता या अजूनही न संपलेल्या समाजातील कळीच्या प्रश्नांवर अण्णा भाऊ साठे अगदी नेमकेपणाने बोट ठेवतात. अण्णा भाऊ साठे जयंती विशेष भाग आज इथेच संपवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन भागात एका नवीन साहित्यकृतीसह.